जय हिंद, जनता न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी ॲडव्होकेट अजमेर सर. आज आपण भारतीय तिरंगा किंवा राष्ट्रध्वज याचा इतिहास आज आपण पाहणार आहोत. कारण भारतानं तिरंगा ध्वज 22 जुलै या रोजी स्वीकारला आहे आणि 22 जुलै हा तिरंगा दिन किंवा राष्ट्रध्वज दिन म्हणून साजरा केला जातो. तर पाहूया काही महत्वपूर्ण बेसिक माहिती, जेणेकरून आपल्याला आपल्या राष्ट्रध्वजाबद्दल माहिती घेता येईल. बघा, हा जो तिरंगा ध्वज आहे ज्यामध्ये तीन रंग आहेत, सॅफ्रॉन म्हणजे केसरी, व्हाईट आणि ग्रीन, ज्यामध्ये साजरा केला जातो. तर पाहूया काही महत्वपूर्ण बेसिक माहिती, जेणेकरून आपल्याला आपल्या राष्ट्रध्वजाबद्दल माहिती घेता येईल. बघा, हा जो तिरंगा ध्वज आहे ज्यामध्ये तीन रंग आहेत, सॅफ्रॉन म्हणजे केसरी, व्हाईट आणि ग्रीन, ज्यामध्ये महात्मा गांधी यांनी सुचवलेला चरखा आहे. 1931 मध्ये, कधी 1931 मध्ये काँग्रेसने स्वीकारलेला स्वराज्य ध्वज आहे आणि हा INC म्हणजेच इंडियन नॅशनल काँग्रेस म्हणजे इतिहासातील आणि स्वातंत्र्य चळवळीतील सर्वात मोठा पक्ष आणि सर्व समाज सुधारक किंवा नेते मंडळी किंवा क्रांतिकारक किंवा जे लोक होते, हा यामध्ये पक्षामध्ये सहभाग होता आणि इंग्रजांच्या विरोधात काय केलेले, कार्य केलेले. आणि राष्ट्रध्वज जो आहे आपला तिरंगा, या झेंड्याचा किंवा राष्ट्रध्वजाची डिझाईन जी बनवलेली आहे ती पिंगली व्यंकय्या यांनी बनवलेली आहे. त्यांच्याबद्दल सुद्धा आज आपण माहिती जाणून घेऊया. तर पिंगली व्यंकय्या 2 ऑगस्ट 1876 ला त्यांचा जन्म झालेला आहे आणि 4 जुलै 1963 ला त्यांचा मृत्यू झालेला आहे. तर हे एक काय होते, भारतातील स्वातंत्र्य सैनिक होते. भारतातील स्वातंत्र्य सैनिक जे भारतीय राष्ट्रध्वजाच्या सुरुवातीच्या आवृत्तीचे रचनाकार यासाठी ओळखले जातात. म्हणजे राष्ट्रध्वजाचे डिझाईन त्यांनी केलेले आहे आणि त्याचं जे गुणोत्तर आहे किंवा प्रमाण आहे 2:3, म्हणजे 2 फूट रुंदी आणि 3 फूट लांबी या प्रमाणात आपण राष्ट्रध्वज मोठ्या प्रमाणात किंवा मोठा बनवू शकतो. हे काय आहे, <clears throat> 2:3 प्रमाण आहे. स्वातंत्र्य चळवळीतील त्यांच्या भूमिके व्यतिरिक्त व्यंकय्या एक व्याख्याते, त्यानंतर लेखक, भूगर्भशास्त्र, जिओलॉजिस्ट, जिओलॉजी म्हणजे भूगर्भाचा अभ्यास, शिक्षण तज्ञ, त्यानंतर शेतकरी आणि एक काय बहुभाषिक होते. असा त्यांच्याबद्दल काय आहे, एक त्यांचा मोठा असा अभ्यास आहे. त्यानंतर भारतीय पिंगली व्यंकय्या यांच्या हो का झेंड्याचे हे पहा, हे डिझाईन आहे. यामध्ये काय केलेले, आपल्या पोस्टाचं हे एक तिकीट आहे ज्यामध्ये 2009 मध्ये हे प्रकाशित झालेले आहे. यामध्ये हे डिझाईन आहे, एक चरखा आहे, हे तीन रंग आहेत, केशरी, हिरवा आणि पांढरा. आणि या झेंड्याचं पूर्ण परिपूर्ण डिझाईन होण्याच्या अगोदर खूप रंगामध्ये बदल झालेला आहे, काही चिन्हामध्ये बदल झालेला आहे किंवा त्यांच्या विविध जे चिन्ह आणि रंगांचा क्रम सुद्धा बदललेला आहे. कारण अनेक नेत्यांच्या मागणीनुसार अनेक जे समाजसुधारक होते, जे विचारवंत होते, त्यांच्या मागणीनुसार यामध्ये बदल झालेला आहे. जे देशाबद्दल इंग्रजांच्या विरुद्ध लढत होते आणि देशाच्या हिताचा विचार करत होते, त्यामुळे डिझाईन काय झालेला आहे, बदललेला आहे.
2009च्या भारताच्या तिकिटावर त्यांचा हा काय केलेला आपण फोटो प्रकाशित केलेला आहे. आणि त्यांचा जो जन्म आहे ते कुठला आहे तर भातला पेनुमारू, मद्रास प्रेसिडेन्सी, ब्रिटिश भारत, आता आंध्र प्रदेश मध्ये आहे. तर हे काय आहे मद्रास त्यावेळेस काय आहे तामिळनाडू किंवा त्या प्रांतांचा जवळपास 2-3 राज्याचा प्रांत होता, जसं बॉम्बे प्रेसिडेन्सी, मद्रास प्रेसिडेन्सी आणि कोलकाता प्रेसिडेन्सी होते, ज्यामध्ये अनेक 2-4 राज्यांचा प्रदेश होता. तर त्यावेळेस हे आहे मद्रास हे नाव आहे. मृत्यू जे आहे वय 84 या ठिकाणी किंवा 86च्या दरम्यान झालेला आहे. त्यानंतर त्यांच्याबद्दल आणखीन माहिती या ठिकाणी दिलेली आहे की त्यांनी काय कार्य केलेलं पिंगली व्यंकय्या यांनी, ज्यांनी भारताचं आपल्या राष्ट्रध्वजाचं डिझाईन केलेलं आहे, तिरंग्याची निर्मिती केलेली आहे. वयाच्या 19व्या वर्षी ब्रिटिश भारतीय सैन्यात सामील झाले, वयाच्या 19व्या वर्षी. त्यानंतर दुसऱ्या बोर युद्धादरम्यान 1899 ते 1902 दक्षिण आफ्रिकेत सेवा बजावलेली आहे. कारण इंग्रजाचं भारतामध्ये शासन किंवा काही ठिकाणी कंट्रोल असल्यामुळे त्यांनी भारतीय सैन्य काय केलेले, ज्या ठिकाणी इंग्रज गेलेले दुसऱ्या देशामध्ये त्यांना हरवण्यासाठी भारतीय सैन्याचा मोठ्या प्रमाणात वापर केलेला आहे. काही ताकदीनं, काही यंत्राच्या द्वारे, काही शस्त्राच्या द्वारे व काही फोडा आणि राज्य करा, डिवाइड अँड रूल ह्या राजनीतीचा वापर करून त्यांनी भारतीय सैन्य अनेक प्रांतामध्ये, जसं की आफ्रिका खंड आहे, त्यानंतर इकडचा पूर्व आशिया आहे, अशा दक्षिण अमेरिका आहे, अशा ठिकाणी नेलेले आहे. आज सुद्धा इंडियन डायस्पोरा, भारतीय जे दुसऱ्या ठिकाणी राहिलेले आहेत, ज्या त्यांना आपण डायस्पोरा म्हणतो, ते इंग्रजांच्या काळात गेलेले आहेत. काही कामगार म्हणून, काही गुलाम म्हणून आणि काही जबरदस्ती घेऊन गेलेले लोक आज सुद्धा विदेशामध्ये मोठ्या प्रमाणात वसलेले आहेत. बघा, आफ्रिकेमध्ये घेऊन गेलेले आहेत. आणि भारतीय सैनिकांना त्या ठिकाणी युनियन जॅक म्हणजेच त्यावेळेस ब्रिटिशांचा ध्वज, काय नाव आहे त्याचं, युनियन जॅक, याला सलामी द्यावी लागत होते. ब्रिटिश ध्वजाला सलाम करणे आवश्यक होते. त्यांच्या अनुभवाने प्रेरित होऊन त्यानंतर काय केले, कलकत्ता या ठिकाणी 1906च्या AICC अधिवेशनात उपस्थित राहून त्यांनी हा ध्वज काय केलेला आहे, फडकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर या ब्रिटिश ध्वज फडकवण्याच्या प्रथेला विरोध करून भारतीयांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या ध्वजाची दृष्टी विकसित केली आणि 1921 मध्ये गांधीजींच्या विजयवाडा भेटीदरम्यान व्यंकय्या यांनी महात्मा गांधींना भारतीय राष्ट्रध्वजाची त्यांची प्रतिकृती रचना सादर केली. आणि सुरुवातीला ध्वजात अनुक्रमे हिंदू आणि मुस्लिम सर्वात महत्वाचं आहे. बघा, आता 1800 ज्यावेळेस इंग्रजांनी प्लासी 23 जून 1757 ला प्लासीची लढाई लढली आणि त्यांची सुरुवात झाली, त्यानंतर बक्सारच्या लढाईने त्यांचा पाय आणखीन मजबूत झाला जे 1764 मध्ये. तर त्या ठिकाणापासून आजपर्यंत अनेक समाज सुधारक, विचारवंत यांनी गाढा अभ्यास करून, संघर्ष करून या सगळ्या गोष्टींना एक विचार दिलेला आहे. हे काय अचानक आलेला विचार नाही. आताच्या लोकांना वाटत हे काय विचार होते त्यावेळेसच्या लोकांचे. तर पॉइंट खूप महत्वाचा आहे आणि तो म्हणजे काय आहे बघा, मुस्लिमांचे आणि हिंदू धर्माचे किंवा समाजाचा विचार करून दोन्ही समाजाला सोबत घेऊन बंधुभावाने राहण्याचा विचार तेव्हापासून आहे, आज सुद्धा आहे. आज काही लोक याच्यामध्ये मतभेद करून देश फोडण्याचा प्रयत्न करत आहेत, पण हे कधीही शक्य होणार नाही, कारण ह्या देशाची ओळख विविधतेत एकता आहे आणि पूर्ण जग देशाला एक शांततेचा आणि महानतेचा देश म्हणून ओळखला जातो. तर या दोन्ही समाजाचं नेतृत्व करणारे लाल आणि हिरव्या रंगाचे पट्टे होते आणि गांधीजींच्या सूचनेनुसार भारतातील इतर समुदायांचे आणि शांततेचे प्रतीक म्हणून पांढऱ्या रंगाचा त्यामध्ये समावेश केलेला आहे. आणि यासाठी काय केलेलं आहे तर 1921 पासून काँग्रेसच्या, आता काही लोक म्हणतात सर तुम्ही काँग्रेसचंच नाव पुन्हा पुन्हा काय घ्यायला लागलात, कारण मित्रांनो एक गोष्ट महत्वाची आहे, कारण इंग्रज आल्यापासून एक डफरीन नावाचा गव्हर्नर जनरल, त्यानंतर जे ॲलन ॲक्टिव्हन हुम होते यांनी 1885 यावेळेस काँग्रेसची स्थापना केलेली आहे. आणि 1700 ते 1800 दरम्यान इंग्रजांच्या विरोधात काम करणाऱ्या अनेक संघटना होत्या. फक्त INC Indian national Congress ही संघटना एकमेव होती जी राष्ट्रीय पातळीवर समाजात एकता आणि इंग्रजांच्या विरोधात जनजागृती करणारी होती, म्हणून काँग्रेसचं नाव पुन्हा पुन्हा येत आहे. नाही तर काही लोक मुद्दाम विरोध करतील की हे नाव काय ते, कारण का इतिहासात याचा उल्लेख आहे म्हणून. त्यानंतर काँग्रेसच्या बैठकीमध्ये ध्वजाची रचना आणि अनौपचारिकपणे वापरली जात होती आणि भारतीय राष्ट्रीय ध्वजाचा पाया म्हणून काम करत होती. त्यानंतर जो 22 जुलै 1947 रोजी संविधान सभेने काय केलेले, अधिकृतपणे स्वरूपात देशाचा ध्वज तिरंगा राष्ट्रध्वज, ज्यामध्ये 3 रंग आणि चौथा रंग निळा, ज्यामध्ये अशोक चक्र जो गतीचं प्रमाण आहे, देशाच्या गतिशीलतेचं प्रमाण आहे आणि भारत देश सतत असं प्रगती करत राहील, यशस्वी होईल म्हणून ते चाक काय आहे, 24 आरे आहे, 24 स्पोक म्हटलं जातं. प्रश्न सुद्धा काही परीक्षेमध्ये विचारले जातात. तर 24 विविध घटकांचं प्रतिनिधित्व आपल्या देशाच्या तिरंगामध्ये आहे आणि आपला राष्ट्रध्वज हा खूप क्रांतिकारक आणि एक काय आहे, एकतेचं प्रतीक आहे. म्हणून बऱ्याच ठिकाणी म्हटलं जात आहे की बघा, ना हरा मेरा है ना भगवा मेरा है, मैं भारतीय हूं पूरा तिरंगा मेरा है, असे अनेक हे सुविचार या देशाच्या तिरंग्यावर पडलेले आहेत. तर हे आपले खरं काय आहे, प्रेरणेचं प्रतीक आहे. पिंगली व्यंकय्या यांनी ह्या तिरंग्या ध्वजाचं काय केलेलं, स्वीकार केलेला आहे. आता आपण काय करूया, पाठीमागचे जे आपलं तिरंगा ध्वज होता याच्या मागचं बॅकग्राऊंड कसं तयार झालं, झेंडा कसे निर्माण झाला आणि पहिले झेंड्याचं डिझाईन काय हे बघूया.
यामध्ये बघा, भारतीय राष्ट्रीय ध्वज ज्याला सामान्यतः तिरंगा म्हणतात हा केसरी, पांढरा आणि हिरवा अशा तीन रंगाचा क्षितिज आयताकृत ध्वज आहे. निळ्या रंगाचे अशोक चक्र आहे, म्हणजे चार रंग आहेत, लक्षात राहू द्या. मध्यभागी आहे. 22 जुलै 1947 ला स्वीकार झालाय. संविधान सभेनं स्वीकार केलेला आहे. संविधान सभेत जवळपास 200-300 लोक होते आणि सर्व समाज, सर्व धर्म, सर्व पक्ष यांचे लोक तिथं होते आणि खूप अभ्यासक होते, विदेशात जाऊन शिकून आलेले होते, वकिली करणारे होते, पत्रकार होते, विचारवंत होते, भाषा अभ्यासकार होते, समाज सुधारक होते. ते काय असे तसे लोक तिथं बसून चर्चा केलेली नाही आणि विविध देशांचा अभ्यास करून या लोकांनी संविधान सभेमध्ये मांडणी करून ही गोष्ट तयार केलेली आहे. त्यानंतर बघा, 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताचा अधिकृत ध्वज बनला आणि भारतात तिरंगा हा शब्द नेहमीसाठी हे काय झालं, देशाच्या ध्वजासाठी वापरण्यात आला. पिंगली व्यंकय्या यांनी तयार केलेला आहे. आता हे बघा, आपला हा आहे सध्याचा तिरंगा ध्वज, ज्याला आपण सन्मानाने तिरंगा म्हणतो आणि वापर, नागरी वापर आपण करू शकतो. प्रमाण आहे 2:3. स्वीकार 22 जुलै 1947 ला झालेला आहे. या ठिकाणी आता काही नियम आहेत की भारतीय तिरंगा ध्वज अगोदर फक्त 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी रोजी फडकवण्यात येत होता, पण नवीन जिंदाल या एका व्यक्तीनं एक याचिका दाखल केल्यानं आणि <clears throat> म्हणून याला काय झाले, आता आपण वेगळ्या स्वरूपामध्ये म्हणजे थोडासा कापडामध्ये बदल करून, रचनामध्ये बदल करून तिरंगा आपण विविध ठिकाणी नागरिकांच्या सन्मानामध्ये वापरू शकतो. तर ग्रामोद्योग संयुक्त संघ ही ध्वजाची एकमेव निर्माती होती, पण ध्वजाचा वापर हा ध्वज संहिता, भारतीय ध्वज संहिता आणि राष्ट्रीय चिन्हाशी संबंधित इतर कायद्याद्वारे नियंत्रित केला जातो. राष्ट्रीय चिन्हांचा कायदा एक आहे आणि ध्वज संहिता एक आहे. त्यानंतर दोन प्रजासत्ताक दिन आणि राष्ट्रीय स्वातंत्र्य दिन याच दिना दिवशी काय होता, आपल्याला वापरता येत होतं. पण 2002 पासून नवीन जिंदाल या नागरिकाच्या अपिलावर सुनावणी करता सर्वोच्च न्यायालयाने भारत सरकारला नागरिकांना ध्वज वापरण्याचे निर्देश दिले. त्यानंतर भारताच्या केंद्रीय मंत्रिमंडळाने मर्यादित वापरासाठी संहितेत सुधारणा करून काय केलं, थोडा बदल करून आपण 2005 पासून नागरिक सुद्धा राष्ट्रीय ध्वज तिरंगा वापरू शकतो, कारण का आपल्या देशभक्तासाठी, आपल्या देशावर प्रेमासाठी आपण वापरू शकतो, आपल्या घरावर सन्मानाने झेंडा लावू शकतो. तर वापरला अनुमती देण्यासाठी संहितेत पुन्हा बदल करण्यात आला आणि आपण काय केलं, राष्ट्रध्वज फडकवण्याचा आपल्या प्रोटोकॉलनुसार आपण वापर करू शकतो. बघा करण्यात, आणि पण त्याचा सन्मान झाला पाहिजे. ध्वजाचा वापर करत असताना काही नियम आहेत, तुम्ही खाली टाकू शकत नाही किंवा ते आपण कुठेही फेकू शकत नाही, सन्मानानं घरात ठेवणं आवश्यक आहे. हे त्याचे काही प्रोटोकॉल्स आहेत आपल्या. हा आहे भारताचा लाल किल्ला, ज्या ठिकाणी 15 ऑगस्टला हा झेंडा राष्ट्रध्वज फडकवण्यात येतो आणि 26 जानेवारीला राष्ट्रपती भवन या ठिकाणी प्रजासत्ताक दिनी राष्ट्रपती ध्वजारोहण करतात. त्यानंतर ह्या ठिकाणी बघा, 1907 मध्ये मादाम कामा यांनी रचलेला ध्वज आहे.
बघा, 1907 मध्ये यामध्ये काय आहे, तर ब्रिटिशांचं एक छोटा झेंडा आहे, त्यामध्ये हिरवा आणि लाल पट्टा आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 7 आणि या ठिकाणी 8 स्टार आहेत, 8 स्टार आणि चंद्र सुद्धा आहे. 8 स्टार म्हणजे चांदण्या, चंद्र आहे. हे काय आहे? त्यावेळेसचा मादाम कामा यांनी जे क्रांतिकारक होत्या त्यांनी हा काय केलेला आहे? डिझाईन तयार केलेला आहे. त्यानंतर होम रूल चळवळीतील रचना केलेले सप्तश्री तारे अंकित असलेला हा ध्वज आहे. ठीक आहे, आणि पुढे बघूया. बघा, 1921 मध्ये काँग्रेस सभेतील गांधीजींनी रचलेला ध्वज आहे, यामध्ये पांढरा पट्टा आहे, हिरवा पट्टा आहे आणि लाल, आणि या ठिकाणी काय देशाचा चरखा आहे. आणि 1921च्या काँग्रेस अधिवेशनामध्ये गांधीजींना तयार केला हा ध्वज. आणि त्यानंतर 1931 मध्ये काँग्रेसने स्वीकारलेले स्वराज्य ध्वज, हा ध्वज म्हणजेच येणारा होणं आपला बदल होऊन तयार झालेला तिरंगा आहे. महत्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका महत्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.